नमस्कार, आमच्या छोट्या डिजिटल दुनियेमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ लेट टाकल्याबद्दल माफी असावी. आणि आता आम्ही जातोय पुढे. कुठे चला सांगते.
Aha.
आम्ही पाण्यात खेळून भांडणं करून आता जातोय पुढे महाबळेश्वर मंदिरात.
Wow!
आम्हाला थोडा लेट झाला महाबळेश्वरला पोहोचण्यासाठी. त्यानंतर आम्ही असं ठरवलं महाबळेश्वरमधली जवळचे सगळे ठिकाणं कॅप्चर करायची आणि नंतर जायचं लांब फिरायला दुसऱ्या दिवशी. तर असंच आम्ही कॅप्चर करता करता पोहोचलो आहे महाबळेश्वर मंदिराकडे. हे महाबळेश्वरचं मंदिर फार प्राचीन आहे, याचा इतिहास तुम्हाला माहितीच असेल, पण तरीही शॉर्टमध्ये मी सांगण्याचा थोडासा प्रयत्न करेन. त्याआधी नेहमीप्रमाणे आम्ही असं ठरवलं की पेटपूजा तर झालीच पाहिजे. आम्ही खाण्यासाठी हॉटेल किंवा स्टॉल शोधतोय, पण आम्हाला हवं तसं नेहमीप्रमाणे गरम गरम काही मिळालेलं नाही, त्यामुळे आम्ही धरली पुढची वाट. आणि तुम्ही बघताय छान छान शो पीसेस, खेळणी, कपडे, मस्त मस्त हँडलूम अशा पर्सेस आणि स्वतःच्या मेहनतीने स्वतःच्या हाताने कलाकारी दाखवणारे छान छान मस्तपैकी दागिने. आणि हो, डेकोरेशनचं सामानसुद्धा आहे इथे, मस्त मस्त एक नंबर असं. तुम्ही इथून सुद्धा शॉपिंग करू शकता. तर हे सगळं बघून आमच्या टेडीला खूप काही इकडून घ्यायचं होतं, पण मी त्याला कसं बसं मनवलं आहे आणि माझ्या राजा बेटाने सुद्धा ते मान्य केलंय. तर ताई ते छान मिरची भजी तळतात आणि आमच्या साहेबांना मिरची भजी खूप आवडते, तर आम्ही दिली पटापट ऑर्डर.
Wow!
Patties पण आहे, पॅटीस एक, तीन वडापाव आणि एक प्लेट मिरची भजी. वाव, ट्रिपला आलो आहोत म्हणून आम्ही डाएटला दिली आहे सुट्टी. तर टेडीची ऑर्डर आली नाही, त्यामुळे मी टेडीला दाखवून दाखवून खाते. मस्त मजा वाटते की पहिल्यांदा मी त्याच्या आधी मी खाते.
नको दाखवू आजी, मी आत्ताच खाऊन टाकेन, आत्ताच खाऊन टाकेन.
चला तर फायनली आम्हाला मिळालं आहे आमचं आवडतं खाद्य. आमची ऑर्डरही देऊन झालेली, आमची ऑर्डर आली, आम्ही खातोय, पण टेडीची बिचारीची अजून ऑर्डर आलेली नाही आहे, त्यामुळे त्याने भाजीचा पॅटीस चोरून खाल्लेला आहे. Not good teddy, चोरून का खाल्लास? मी टेडीला हा प्रश्न विचारल्यानंतर टेडी मला म्हणतो कसा, तुम्ही सगळे मला दाखवून खात होतात आणि मला लागली होती भूक, समोर होतं आजीची प्लेट, मी घेतली आणि खाल्लं, ह्याला चोरी म्हणत नाही.
Yes.
हम्म, बरोबर आहे त्याचं.
माझ्या मागे इथे शंकराचं मंदिर आहे, महाबळेश्वरचं मंदिर. तर याचा एक छानसा इतिहास आहे, तो मी तुम्हाला सांगेन नंतर. बघा सगळ्यांनीकडे.
मस्त झालं, मला तर पोटभर झालं.
ऐकलं, खाणंपिणं करून दर्शन घेऊन आम्ही आलोय बाहेर. हा आहे मंदिराबाहेरील परिसर. तर हे मंदिर फार प्राचीन आहे आणि इथे महादेव रुद्राक्षाच्या स्वरूपात विराजमान आहेत. आणि इथे नवस केला तर तो पूर्ण होतो आणि याची कोणी स्थापना नाही केली, हे स्वयंभू आहेत.
आणि आता आम्ही इथे चाललोय पंचगंगा मंदिराकडे.
मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही फोटो सेशन, व्हिडिओ सेशन करू शकलो नाही. आणि आता आम्ही जातोय मार्केटला. महाबळेश्वर मार्केट हे फार प्रशस्त आहे. तुम्ही फिराल तितकं कमी आहे. खूप खूप छान छान मस्त मस्त तिथे वस्तू आहेत, कपडे आहे, पर्सेस आहे. अगेन आता या वेळेला इकडे मी टेडीला नाही म्हणू शकले नाही, सो त्याला हवं त्याने ती सगळी शॉपिंग केलेली आहे. मी सुद्धा माझ्या लॅपटॉपसाठी मस्तपैकी एक बॅग घेतलेली आहे.
येस.
आणि हा ऑफकोर्स स्ट्रॉबेरी तर मस्ट आहे. इकडे आली आणि स्ट्रॉबेरी घेतली नाही असं झालेलं नाही. मी गेलो चना शॉपमध्ये, भरपूर चणे घेतलेले आहेत. सो आम्ही पोचलोय आता आमच्या रिसॉर्टला अगेन आणि भूक लागली होती आणि आम्ही मस्त मस्त खायला मागवलेलं आहे आम्हाला.
सो आता आम्ही करतोय डिनर. मस्त मस्त खिचडी खाऊन झालेली आहे, भूक तरीही लागली आहे. छान पत्ते खेळतोय आणि मस्त एन्जॉय करतोय नाईट. आणि आता आम्ही जेवायला घेतोय.
तर जेवण करून पत्ते करून नाईट मस्त गाजवलेली आहे. आता मी झोपतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.
Goodbye.